नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण जवळ आलेला आहे. महाराष्ट्र शासनाने नुकतीच पुणे लोहमार्ग पोलीस भरती 2025ची अधिकृत जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तर या जाहिरातीमध्ये एकूण किती पदे आहेत आणि कोणकोणत्या कास्टसाठी किती पदे आहेत हे आपण इन डिटेल पाहणार आहे. तर चला वेळ न घालवता लगेचच आपण सुरुवात करूया. आता काय दिलेलं आहे पहिल्यांदा बघा. पोलीस भरती, पोलीस शिपाई भरती सन 2024-25, पोलीस अधीक्षक कार्यालय लोहमार्ग पुणे. चला आता बघा जागा किती दिलेल्या आहेत त्या पहा. पोलीस अधीक्षक लोहमार्ग पुणे टोटल जागा दिलेल्या आहेत त्यांनी किती? 54. 54 पदासाठी ही भरती आहे पुणे लोहमार्गासाठीची. आता पहा, पोलीस शिपाई 54 पदे किती दिलेले आहेत? 54 पदे. आता त्याचा प्रत्येक तपशील आपण प्रत्येक कास्टनुसार कसा आहे तो आपण पाहणार आहे. आता सुरुवात आपण करू अजापासून. अजाला एकूण किती पदे आहेत? 7. परत अजला किती आहेत? 4 पदे. व्ही ज अ ला किती आहेत? 2 पदे. भ ज ब ला किती आहेत? 1 पदे. भ ज क ला किती पदे आहेत? 2. भ ज ड ला किती पदे आहेत? 1. व्ही मा प्र ला 1. इमावला 10. EWS ला 5. SCBC ला 5. खुला 16. आणि एकूण टोटल किती पदे आहेत? ती म्हणजे 54 पदे आहेत. चला आता डिटेलमध्ये आपण एक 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 गोष्ट पाहत जाऊ. आता अजामध्ये एकूण पदे किती आहेत? 7. त्यामध्ये सर्वसाधारण 3, महिला 3, खेळाडूला किती आहेत? 0, प्रकल्पग्रस्ताला 0, भूकंपग्रस्त 0, माजी सैनिकांना 1, अंशकालीन पदवीधरला 0, पोलीस पाल्याला 0 आणि गृहरक्षक दलाला 0. अशा मिळून टोटल अजासाठी किती जागा आहेत मित्रांनो? 7 जागा आहेत. पुढे पाहू आपण अजलासाठी म्हणजे STसाठी किती जागा आहेत? 4. त्यामध्ये सर्वसाधारणला 2, महिलासाठी 1, खेळाडूसाठी 0, प्रकल्पग्रस्तासाठी 0, भूकंपग्रस्तासाठी 0, माजी सैनिकाला 1, अंशकालीन पदवीधरला 0, पोलीस पाल्य 0 आणि गृहरक्षक दल 0. आणि अशा तऱ्हेने मित्रांनो अजाची एकूण किती पदे आहेत? 4. हे आपण पूर्णच्या पूर्ण सर्व आरक्षण आपण पाहिलेलं आहे. आता पहा पुढे व्ही ज अ ला किती आहेत? तर एकूण पदे किती? 2. त्यात सर्वसाधारण 1, महिला 1, खेळाडू प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य आणि गृहरक्षक दल यांना टोटल एकही पद नाही. त्यांना किती पदे आहेत? 0 पदं आहेत. आणि अशा मिळून टोटल व्ही ज अ ची किती पदे आहेत? 2 पदे आहेत. चला पुढचा पार्ट पाहू आपण.
भ ज ब ला किती पदे आहेत? एकूण 1, आणि ते एक पद आहे ते म्हणजे कोणाला आहे? सर्वसाधारणना फक्त एक पद आहेत आणि टोटल एक पद आहे, बाकीच्या कोणालाच पद शिल्लक नाही. चला पुढं आपण पाहू भ ज क. भ ज क मध्ये सर्वसाधारणला एक पद आहे, महिलासाठी एक पद आहे आणि बाकी कोणत्याच आरक्षणाला पद नाही. म्हणजे खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक यांना कोणतंही पद नाही. आणि एकूण पदे किती आहेत? भ ज क ची 2 पदे आहेत. पुढे पाहू आपण भ ज ड. भ ज डला टोटल एक पद आहे आणि ते एक पद आहे ते सर्वसाधारणसाठी आहे, बाकी कोणत्याच प्रवर्गासाठी पद उपलब्ध नाही. टोटल किती पदे आहेत? भ ज क ला एक पद आहे. पुढे आपण पाहू विमाप्र. विमाप्रसाठी सुद्धा एक पद आहे आणि ते पद आहे ते म्हणजे सर्वसाधारणसाठीच आहे आणि बाकी कोणत्याही कास्टसाठी किंवा कोणत्याही प्रवर्गासाठी पद उपलब्ध नाही. त्यामुळे एकूण किती पद आहेत? विमाप्रची एकच पद आहे पुणे लोहमार्गासाठी. पुढे आपण पाहू इमाव. इमाव म्हणजे काय? OBC. OBCला किती पदे आहेत? सर्वसाधारणसाठी 4 पदे आहेत, महिलासाठी 3 पदे आहेत, खेळाडूसाठी 1 पद आहे, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्तासाठी 0 0 पदं आहेत, माजी सैनिकाला 2 पदे आहेत आणि बाकी अंशकालीन, पोलीस पाल्य आणि गृहरक्षक दल यासाठी किती पदे आहेत? 0 पदं आहेत. अशी टोटल पुणे लोहमार्गाला OBCला 10 पदे आहेत. पुढे पाहू आपण EWS. EWSला 5 पदे आहेत, त्यातील सर्वसाधारणना 2 पदे, महिलासाठी 2 पदे. आता खेळाडू 0, प्रकल्पग्रस्त 0, भूकंपग्रस्त 0 आणि भूकंपग्रस्तासाठी 1 पद आहे. माजी सैनिकांना 0, अंशकालीन पदवीधरला 0, पोलीस पाल्यला 0 आणि टोटल EWची एकूण पदे आहेत 5. पुढे पाहू मित्रांनो, SEBCसाठी एकूण 5 पदे आहेत पुणे लोहमार्गासाठी आणि त्यातील सर्वसाधारण 2 पदे आहेत, महिलासाठी 2 पदे आहेत, खेळाडूसाठी 0 पदे आहेत, प्रकल्पग्रस्तासाठी 0 आणि भूकंपग्रस्तासाठी सुद्धा 0 पदे, माजी सैनिकाला 1 पद आणि अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य आणि गृहरक्षक दल या तिन्हीला पण 0 0 पदे आहेत. आणि असे मिळून पुणे लोहमार्गाला एकूण SEBCसाठी 5 पदे आहेत.
आता आपण पाहू खुला प्रवर्ग. खुला प्रवर्गाला एकूण 16 पदे आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणला 6 पदे, महिलाला 5 पदे, खेळाडू 1 पद, प्रकल्पग्रस्त 1 पद, परत भूकंपग्रस्तासाठी 0 पदे, माजी सैनिकांना 2 पदे आहेत आणि अंशकालीन पदवीधरला 1 पद आहे, पोलीस पाल्य आणि गृहरक्षक दलाला 0 पदे आहेत. अशा तऱ्हेने एकूण 16 पदे आहेत. अशा तऱ्हेने मित्रांनो, ही पुणे लोहमार्गासाठी एकूण 54 पदाची जाहिरात निघालेली आहे. किती पदासाठी? 54 पदाची जाहिरात निघालेली आहे आणि त्यांचं प्रत्येक कास्टनुसार विभाजन आणि त्यांचं प्रवर्ग आणि त्यांचं आरक्षण कसं आहे हे पूर्णच्या पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि येणाऱ्या पुढील माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.